करिसी ते देवा करी माझे सुखे, परी मी त्याच्या मुखे न म्हणे संत. जया राज्यद्रव्य करणे उपार्जना, वंश दंभमान इच्छा झाले. जगदेव परी निवडीन निराळे, ज्ञानाचे आंधळे भारवाही. तुका म्हणे भय न धरी मानसी, ऐसियाच्या म्हैशी करिता दंड. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज भगवंताशी बोलताना अभंगात म्हणतात की, हे देवा, तुला माझे काय करायचं असेल ते कर, पण माझ्या मुखाने मी त्यांना संत म्हणणार नाही जे लोक राजद्रव इत्यादी विषयी हाव धरतात, इत्यादी विषयी मिळावेत यासाठी प्रयत्न करतात. जे लोक दांभिक आहेत त्यांना आपल्याला लोकांमध्ये मानसन्मान मिळावा असे वाटते, अशा लोकांना मी संत म्हणणार नाही. देव जरी सर्व जगामध्ये भरलेला आहे असे असले तरी देखील मी अशा लोकांना निवडून वेगळेच काढेन, कारण हे लोक यांना ब्रह्मज्ञानाचा काहीही अनुभव नाही, तरी ते फक्त शब्दज्ञानाचे भार वाहणारे आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, अशा दांभिक लोकांना दंड करण्याविषयी मी माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचं भय धारण करणार नाही. रामकृष्ण हरी.